सर्वांना विनंती आहे, बाबा आपल्याला गाडीचं संबोधन करणार आहेत. सर्वांना विनंती आहे खाली बसायचे. सर्वांना विनंती आहे खाली बसायचे.
त्यांच्या समोर उभे असलेले सर्व मराठा बांधव विनंती, आपण आता
खाली बसायचे. सरपंच साहेब, इथं अरे सरपंच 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 नाही इकडे इकडे.
सर्व मराठा बांधवांना बसून घ्या.
जुन्नर गावामध्ये आलेले आहेत. या ठिकाणी त्यांची जाहीर सभा होईल.
माईक दिलेला आहे, माईक दिलेला आहे.
हॅलो.
अरे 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 आता कुठे जायचं? अरे आता कुठे जायचं? सर्वांनी शांत बसायचं, बाबा आपल्याला संबोधन करणार आहे.
मनापासून जय शिवराय. या शिवनेरी पायथ्याच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाहीये, मुंबईला जायचं, रात्री पोहोचायचं.
ओ भाऊ
निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन आहे. तुमच्याकडे यार ते बंद कर ना, काय सुरू केलं, गोंधळ करू ना. आपल्याला कुठल्या परिस्थितीत
मोबाईल
आपण ही 70-80% लढाई जिंकली, थोडी राहिली. जुन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठी एक दिवस जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा. तुमच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर का बाबा गरिबांच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जातवान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे. कामधंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही. लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली.
त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलंय. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसाची दिली ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचा पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही. त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. मी एक असा माणूस आहे, आम्ही कायद्याच्या आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी नाही. सन्मानाने या गरिबांच्या मित्राला न्याय द्यायचं काम करा, हे समाज तुमचं कौतुक करेल. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ते जे आंदोलनात सहभागी झाली त्यांच्यासाठी आणि जे गरीब या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर 5,000ची परवानगी दिली, सगळ्यांनीच तिथे जाऊन काय करायची गरज नाही. तिथे जे कोणते ग्राउंड घेतील ते तर बाकीच्यांपासून कच्चून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला असं तिथे आमच्या यायचं. किती सोपं आहे. पण आडमुठे वागायचं नाही. कायद्याचं पालन करायचं, न्यायदेवतेचं पालन करायचं. तुम्ही जर आडमुठे वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजानं आपल्याला घरून पाठवलं मुंबईला, पण असं आहे, हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील. ही अशा समाजाला जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा.
तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळे आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, महिन्याला 5,000 आझाद मैदानाला कसा 4,000 भेटू काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते 5,000 गेले तर दुसऱ्या 5,000 बसू. किती सोपं आहे. पण सगळे तर म्हणले नाही नाही मला आझाद मैदान यायचं. काय करतो आझाद मैदान? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे 70 वर्षात न मिळणार आरक्षण 3 करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत. तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त 5,000 द्या, बाकीची बघा का लगेच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं, मी हलवा का, मग तुम्ही शंका घ्या. तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे गेले, मग नाही तेव्हा आपले कोणी ना तुम्ही मांडी घालून बसले ना, इतकं चातुर्य गोष्टी ठेवायची. आता आडमोठा धंदा पण आपल्याला कोणी उचकित आपण हेच मग रागीट धावण्याची त्याला काय मग काय आता आता ही ग्रामीण भाषा आहे, लगेच म्हणजे घोडे लावले. आता काय करावं आता भाषा आहे खेड्यापाड्यात, तिला काय करावं आता? मी काय येशीत जन्मलो नाही, मला काय गेस्ट हाऊसचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध चांगलं भाषेत मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणारे शेतकरी अस्सल मराठ्यांची अवलाद पैदाशी माझी. मी आपल्या इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुखत पोट ते म्हणजे ते मॅनेज तरी आहे ना, नाही पाहिजे मला पदन पैसे तरी काय म्हणणार ते. म्हणून मराठ्याचं लोक समजून घ्या. हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि खरी असणाऱ्या मराठ्यांसाठी. त्यांनी दाव केलाच ना 5,000 5,000 बसू. बाकीचे ते म्हणले की बाबा तिथं जवळ जाऊ दे, तर तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी दुसरं काय फरक पडला आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. मी त्याच्याबरोबर बोलायचा विषय नाही. आज 50-60% आपण केलेले आंदोलनाच्या त्यावेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. तर दिला मागच्या दबा महाराष्ट्रातलं मुंबईत आलंच म्हणून समजायचं. उठून लावलं, त्रास दिला की राहिलेला मावला सुद्धा आला म्हणून समजायचं. आणि लय त्रास दिला, धोपटलं झिपटलं, महाराष्ट्रात चाक फिरून देतात नाही मावल्या, करोडो मराठी रस्त्यावर.
पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही. आणि पोलिसाला काय करायचं काय होतं ते आपले त्यांना असं वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते लावून येतो, लावून येतो. आता त्यांनाही गोड लागत असेल मनातले मनात आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कशातच पैसे लागायचे शिकायला आता. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, तर त्याचं पोरगण पोरग होईल त्याच्यावर. त्यासाठी आरक्षण लागतं हे त्यालाही मनातल्या मनात पटतंय. ते गाड्या लावतोय म्हणा मागून, ते बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतंय तर म्हणजे बोललो, आपण इतका संयम धरा, किती होत केलं तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणत गेले आम्ही आहे तिथे, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा. नंबरचे एकदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही.
हा, राहू दे ना मग.
सोडा, खाता सोडा, गोळ्या गाळ्या सगळं ठेवायचं. पोट दुखायला लागलं की गोळी द्यायची काय ते माझ्या सगळं डोकं लावतो. मी मुंबईत नाही आता काही झालं तर करीत नाही. फक्त एकमेकाला सांगा, उद्या एक आपल्याला जास्त मी लाखो ना, या लाखो बांधवांना माझ्या सांगणं आहे, कुणी जर म्हणला तुम्ही जाणारच तर त्याला समजून सांगा गपची बसतील. आम्ही बसायलो तो काय एकटा शहाणा नाही. काही आपल्या भावाची गण असते, काही भाव इथे असते आणि काही भाव गावाकडे. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहे काही तुला नाही नाही, मला वाटलं एवढं एवढं चालत होतं. ते सध्या लांब दिलं काही लांब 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 तयार आहे, लांब म्हणतो बट मग लागलं तो जास्त मी सोपा नाही. मला सगळे लोक तिथे मला अख्खे बाकीचे सगळे म्हणतात ते येणार आहे, फक्त देव कोणाचाच माहिती आपण काय रसायनी. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचे. 5,000 तर 5,000, 2,000 तर 2,000 बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देव देवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निरंतरच देवाची पूजा करतात. आपण 3-4 टायमाला पाय पडतो, सकाळी संध्याकाळी, आणि ते आपल्याला हिंदू शिकवते. म्हणजे कोणत्या झाडाला आपण आणि आमदार म्हणजे तू आणि आम्हाला शिकवते देव, आणि त्यांचा 3 दिवसाचा आपला 11 दिवसाचा.
पराजित घेते निघाला गिरगावच्या पाठीवर. त्याला म्हणलं कमी केलं तर किला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा 30,000 आणि आमचा 11 दिवसाचा. अरे आम्ही 3 महिन्याचा करू खाल्लेली तरी आमच्या. पण लेकरं बाळा सुद्धा मोठं करण्याची जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईत निघालात आणि ते जर म्हणजे 5,000 बसा, बाकीच्याला जे ग्राउंड दिलं ना धराधर गाड्या लावून गाड्या झोपा. लोट घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलट आडमुठपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशा करतो हे पोर आरक्षण आणणार आहे, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा, तुमच्या कोण यात्रा करते ना तुम्ही बघतो ते फक्त सांगा. चला धन्यवाद. सगळेजण मुंबई या, एकाने 2000 राहायचं नाही. चलो मुंबई, जय शिवराय.
सकल मराठा समाज श्री जनता मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार करत आहे. संतोष दादा गाडगे.
हो, दादा, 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 ऐका. आपला एक बांधव सकाळी एकदम खरं जाते.
खरं झालं, खरं बातमी.
खरं आपण एक श्रद्धांजली देऊ मग
हो, श्रद्धांजली. कारण
आपल्या भावाला आपल्यातून तो आता शब्द फुटत नाहीत माझे. आपल्या लेकरू आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून मुंबईकडे चाललो होतो. तर
सतीश
सतीश भैयाला त्यांना ते काय दम फाटला किंवा काय झालं माहिती नाही. त्यांना अटॅक आला, ते मुंबईकडे चालले होते. आपल्यातून आपला एक भाऊ गेला, त्याचं बलिदान वाया जाऊ द्यायचं म्हणून आपण त्यांना त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी होतो. ते कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही, त्यांच्या लेकरा बाळाच्या पाठीशी आपण राहायचं. कारण घरचा करता जर गेला तर कुटुंब उघड्यावर पडतं. तुमची माझी जबाबदारी इथून पुढे मराठीचे कुटुंब उघडे पडून द्यायचे नाही आपण. म्हणून आपण सगळे त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहू. करा सुरुवात तुम्ही श्रद्धांजली. श्रद्धांजलीसाठी सर्वांनी श्रद्धांजली द्यायची. ओम शांती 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 शांती.
सोने मज द्यावे असा
व्यंकटी साठो कीर्ती वाढो उदास पुरस्परे पडो मैत्र जीवांचे दुःखांचे किमित जावो विश्वास धर्म सूर्य पाहो तो देवांची तो लाहो प्राणीजात हर्षदा सकळा मंगळी ईश्वर मांदियाळी अनावर्त भूमंडळी कल्पतरूचे आरव, वेदना चिंतामणीचे गाव, बोललीचे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलंकन, मार्तंड देता पैन, हे सर्व हे सदा सज्जन सोयरे होतु, किंबहुना सर्व सुखे पूर्ण होणी लोके, वैदानिक पुरुषे अखंडित आणि ग्रंथो भजवे विशेष लोके, सदा विजय होणी एक मने श्री विशेष राहू आऊ दान बसायु, येणे वरील ज्ञान देऊ, येणे वरील ज्ञान देऊ, येणे.
छत्रपती शिवाजी महाराज.
या ठिकाणी समाधान दादांचा सत्कार करता येत आहे. तो सत्कार स्वीकारायचा आहे.
एक भाव गेला आपला.
या ठिकाणी रस्ता करायचं आहे दादांना जाण्यासाठी. दादा.